या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. प्रभाग 9 मध्ये भाजपाच्या चारही उमेदवारांचा जोशात 256 गाळा इथं प्रचार सुरू. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार आज 256 गाळा इथं उत्साहात करण्यात आला. भाजपचे उमेदवार मेघना तेमूल, शेखर इगे, कादंबरी मंजली, पूजा वाडेकर यांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. भाजपाची विकासाभिमुख विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवली. प्रभाग 9च्या विकासाला नवी दिशा मिळाल्याचं यावेळी अधोरेखित करण्यात आलं. हद्दवाढ भागात समाविष्ट असलेल्या या प्रभागात पूर्वी मूलभूत सुविधांचा अभाव होता. मात्र आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांनी रस्ते, वीज, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह विविध मूलभूत सुविधांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळं आज या भागात विकासाची चाकं वेगानं फिरू लागलेत. गांधीनगरसह 256 गाळा व संपूर्ण प्रभाग 9चा सर्वांगीण विकास हा आमचा संकल्प आहे. आमच्या पॅनलला विजयी केल्यास पहिला निधी याच भागातील उर्वरित रस्ते व मूलभूत सुविधांसाठी खर्च केला जाईल, असा ठाम विश्वास उमेदवार मेघना तेमूल, शेखर इगे, कादंबरी मंजली आणि पूजा वाडेकर यांनी व्यक्त केला. भाजपच्या चारही उमेदवारांना प्रभाग 9 मधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
प्रभाग क्रमांक 9 या मतदारसंघातील उमेदवार मेघना तेमूल, शेखर इगे, मंजलीताई आणि वाडेकर ह्या तिघांना, या चौघांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी या 256 गाळ्यातले सर्व मतदार त्यांना सकारात्मक दिल्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. आणि त्यांनी निवडून आल्यानंतर या भागातील 256 गाळ्यातले जे काही समस्या आहेत ते सर्व समस्या आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून व आदरणीय देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून येथील सर्व प्रश्न त्यांनी सोडवतील असे मी त्यांना त्यांच्या वतीने मी तुम्हाला सर्व मतदारांना ग्वाही देते. आणि त्यांनी या ठिकाणी निष्ठेने जनतेचं कार्य अहोरात्र त्यांनी काम करतील अशी मी त्यांच्या वतीने मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
आज सकाळी आम्ही 256 गाळा आणि गवईपेठ आणि विठ्ठलपेठ ह्या भागातील नागरिकांना भेटण्यासाठी सकाळी डोअर टू डोअर आम्ही सुरुवात केली. आम्ही येताना फक्त 10-15 लोक होतं, पण या भागातील कार्यकर्ते एवढं प्रचंड उत्साही आहेत. आमच्या पाठीमागं भक्कमपणे उभारून या भागातील महिला कालपासून आमच्यासोबत आहेत. काल गांधीनगरमध्ये पूर्ण आम्ही फिरलो आहे. परत आज सकाळीसुद्धा या भागातील काही महिला आणि या भागातील कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. मी प्रथमतः त्यांच्या मनापासून मी आभार मानतो, कारण का कालपासून त्यांनी इथे आमच्यासोबत आहेत. तुम्ही काही काळजी करू नका. ह्या भागातील दोन आमदार देशमुख मालक आणि आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांच्या दोघांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या सहकार्याने आपण जे जे काही काम इथं राहिले असतील, मी या भागातील नागरिकांना मी निश्चित आश्वासित करतो की राहिलेली कामं जी असतील, पहिल्या वर्षाचा जो काही निधी असेल आमचा असेल किंवा शेखर असेल, आम्ही जे काही नगरसेवक आम्ही सगळेजण 4 जण निवडून आल्यानंतर सगळ्यांचं पहिला टर्मचा बजेट आम्ही या भागातील 256 भागातील या नागरिकांसाठीच आम्ही देणार आहे, असं सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. आणि निश्चित मला खात्री आहे, कारण का विधानसभा इलेक्शनमध्ये सुद्धा शेखर आम्ही दोघंजण या भागात आम्ही बूथ वाईज यंत्रणा असेल, काही कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही यंत्रणा लावलो होतो. प्रचंड मताने त्या दिवशी त्यावेळेस आमदार देशमुख मालकांना ह्या भागातून प्रचंड मताधिक्य मिळालं होता. आत्ता तर शेखर या भागातील एक तर एकदम उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून त्यांचं काम बघूनच पार्टीनं त्यांना तिकीट दिलं आहे. सर्वजण आम्ही शेखर इगेच्या पाठीमागं आहे, तुम्ही काही चिंता करू नका. ह्या भागातील प्रचंड मताने आणि प्रचंड लीड या भागातून मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि सर्व कार्यकर्त्यांचे आणि या भागातील लाडकी बहिणींचे मी मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये 256 गाळा दत्त मंदिर येथे दत्त मंदिरांचा आरती करून 256 गाळा ए ब्लॉकपासून ते AOP पर्यंत आणि गवाईपेठ या सर्व भागात माता भगिनींना भेटून त्यांनी म्हणत होते की तुम्ही इथंपर्यंत कशाला आला, आम्ही तुमच्या मागं आहे. हे भाग सोडून तुम्ही दुसऱ्या भागात तुम्ही फिरा, कारण तुम्हाला तिकडं लोक ओळखायला पाहिजे. इथं काय तुम्ही दररोज आमच्यासोबत असतो, आम्ही 100% तुम्हाला मतदान करून 100% तुम्हाला इथनं लीड देऊन तुम्हाला महापालिकेत पोहोचवणार आहे चारही लोकांना, असं सगळ्यांच्या मनात नाही म्हणजे बोलत होते. मला विश्वास आहे की 100% या भागातून आम्हाला मतदान जास्तीत जास्त लीडनं होणार आहे 100% आणि क्रॉस वोटिंग काय करणार नाही असं स्वतः ते लोक म्हणत होते नागरिकांनी. मला समाधान आहे की इथल्या भागातनं उमेदवार दिलेत म्हणून मला अभिमान वाटतंय की आमच्या माता भगिनी म्हणत आहेत की तुमच्या पाठीमागे आम्ही सगळेजण आहे, तुम्ही कसल्या गोष्टीलाही घाबरू नका, आम्ही आहे, आमच्याकडं कोणी येऊन काय बोललं तरी सुद्धा आम्ही ऐकणार नाही, 100% तुम्हाला मतदान करणार असं म्हणत आहेत. म्हणून 100% मला बी खात्री आहे की या भागातून 100% मतदान होणार. चार लोक.
श्रीकांत वाडेकर, प्रभाग क्रमांक 9. आम्ही आज सकाळपासून 256 गाळ्यात फिरत आहोत. आमच्यासोबत लाडक्या बहिणी आणि आजी देखील आमच्यासोबत फिरण्यात मदत करत आहेत आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना मतदान करा, पॅनल टू पॅनल जाऊन मतदान करा अशी विनंती करत आहोत आणि त्यांचे मी आभार मानते की ज्या आजी आणि ज्या लाडक्या बहिणी आमच्यासोबत फिरत आहेत. धन्यवाद.
Sunil Nagar, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध.
श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.